Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजचा टॉपिक आहे आपला human skull. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच तुम्हाला जर खरंच व्हिडिओ माझे व्हिडिओ युजफुल वाटत असेल तुमच्यासाठी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रमैत्रिणींना पण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला भरपूर लाईक करा, सपोर्ट करा. तसेच तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. तर सुरू करूया मग व्हिडिओला. मानवी मस्तक, human skull. आता ह्युमन मस् human skull म्हणजेच काय हे बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर मानवी मस्तक हे कवटी व चेहऱ्याचे हाड मिळून बनलेले असते. तर मानवी मस्तक काय आहे? कवटी व चेहऱ्याचे हाड, कवटी आणि चेहऱ्याचे हाड मिळून मानवी मस्तक बनलेले असते. कवटीची हाडे एकूण आठ असून चेहऱ्याची चौदा हाडे आहेत. आता कवटीची हाडे हे एकूण आठ असून तर चेहऱ्याची हाडे चौदा आहेत. कवटीच्या हाडामुळे मेंदूचे व चेहऱ्याच्या हाडामध्ये डोळे, कान, नाक, घसा या इंद्रियांचे संरक्षण होते. तर कवटीच्या हाडामध्ये काय होते? तर मेंदूचे व चेहऱ्याचे हाडामुळे डोळे, कान, नाक, घसा या ज्ञानेंद्रियाचे संरक्षण होते. कवटी, क्रेनियम. मानवी मस्तक सॉरी मानवी कवटी ही फ्लॅट बोन्सपासून बनलेली असून कवटीच्या पोकळीचे दोन भाग पडतात. आता मानवी कवटी ही फ्लॅट बोन असून तर फ्लॅट बोनपासून बनलेली असून कवटीचे दोन भाग पडतात दोन भाग पडतात. तर वरच्या बाजूच्या गोलाकार, जो वरचा भाग असते तो गोलाकार आणि खालील भागास बेस असे म्हणतात, तर खालच्या भागाला बेस असे म्हणतात. फ्लॅट हा कवटीचा भाग गोल वाटोळा असून बाहेरील पृष्ठभाग गुळगुळीत व मऊ असतो. या पृष्ठभाग वर वर आठ सुचर्स व चार कॉन्ट्र कॉन्डिल्स असतात. वॉलच्या बाहेरील भाग जसा मऊ असतो तसाच आतील पृष्ठभाग हा अबडधोबड, खडबडीत व खरचटलेला असल्यासारखा असतो. कवटीमध्ये मेंदू, रक्तवाहिन्या, मेंदूची तीनही आवरणे यांना सुस्थितीत ठेवण्यासाठी निसर्गतःच हा पृष्ठभाग कठीण, मजबूत व आबडधोबड परंतु गोलाकार असतो. डायग्राममध्ये पाहू शकता तुम्ही. हे डायग्राम तुम्हाला समजण्यासाठी काढलेले आहेत. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा चांगले डायग्राम काढू शकता. तर मानवी मस्तक हे कसे आहे? तर मानवी मस्तक म्हणजे कवटी ही कवटी चेहऱ्याची हाड आणि हाड मिळून बनलेली आहे. तर कवटीच्या हाडामध्ये याच्यामध्ये एकूण आठ आठ बोन्स कवटीचे हाड हे एकूण आठ असून तर चेहऱ्यामध्ये या चेहऱ्यामध्ये चौदा हाडे आहेत. तर कवटीच्या हाडामुळे मेंदूचे कशाचे संरक्षण होते? मेंदूचे संरक्षण होते. तर हाडामुळे डोळे डोळे कान, नाक, घसा, मॅन्डिबलच्याच खालच्या काय असतो? घसा. त्यांचे ज्ञानेंद्रियाचे संरक्षण होते. हे सरळ बाजू आणि ही स्कलची आडवी बाजू. नेक्स्ट आहे कवटीची एकूण हाडे असून ती पुढीलप्रमाणे. आता कवटीची आठ हाडे असून ती पुढील खालीलप्रमाणे. फ्रंटल बोनमध्ये पाच, फ्रंटल बोन फ्रंटल बोनचे समोरचे बोन, परायटल बोन प्रॅक्टिकल बोनमध्ये दोन, ऑक्सिपिटल बोन्समध्ये एक एक, टेम्परल बोन दोन, स्पिनॉइड बोनमध्ये एक आणि इथमॉइड बोन एक. एकूण किती झाले आठ. तर फ्रंटल बोन कवटीच्या समोरील बाजूस असलेले फ्रंटल बोन. आता कवटीची जी समोरची बाजू असते त्याला म्हणतात फ्रंटल बोन. यामुळे या हाडामुळे कपाळ, डोक्याच्या खोबणीचा पर वरचा भाग आणि नाकाच्या वरील भाग तयार झालेला आहे. तर या हाडामुळे काय होते तर डोक्याच्या वरचा भाग आणि नाकाच्या वरील भाग तयार झालेला आहे. फ्रंटल बोनच्या मागील दोन परायटल बोन. आता याच फ्रंटल बोनच्या मागं काय असते? दोन परायटल बोन, परायटल बोन आणि सुचर्स. या सुचरच्या साहाय्याने जोडलेले असून दोन्ही बाजूने पोर्टल बोन्सची जोडलेली गेलेली आहेत. आता या दोन्ही बाजूने पोर्टल बोन जोडलेले आहेत. त्याचप्रमाणे फ्रंटल फ्रंटल बोनच्या खालच्या बाजूस, आता फ्रंटल फ्रंटलच्या खालच्या बाजूस इथमॉइड हे हाड जोडले गेलेले आहेत. नेक्स्ट आहे परायटल बोन. आता कवटीचे पोकळीमध्ये दोन बाजूला काना कानशिलावरील भागात ही हाड असून या चपट्या हाडावर सपाट चौकोनी. आता कानाच्या खालच्या बाजूला सपाट व चौकोनी व उथळ असे विविध भाग मजबूत व टणक अवस्थेत असल्यामुळे मेंदूचे उत्तम प्रकार रक्षण केले जातात. आता विविध भाग असून का परायटल बोनचे विविध भाग असून मजबूत मजबूत व टणक आहेत. कसे आहेत? मजबूत आणि टणक अवस्थेमध्ये मेंदूचे उत्तम प्रकार प्रकारे संरक्षण केले जाते. या दोन हाडांपासून कवटीचे छत. आता या दोन हाडांपासून काय होते तर कवटीची छत व दोन्ही बाजू तयार होतात. म्हणजे डोक्याच्या वरची बाजू ही तयार होते. परायटल बोनच्या पुढील बाजूस म्हणजे फ्रंटल बोन असून मागील बाजूस ऑक्सिपुट हे हाड सुचर्सच्या सहाय्याने जोडलेले असते. आता प फ्रंटल आणि मागील बाजूचे ऑक्सिपुट ऑक्सिपुट हा हाड सुचरच्या सहाय्याने जोडलेले असते. परायटल बोनच्या दोन्ही बाजूंना टेम्परल हाड सुचरच्या सहाय्याने जोडलेले आहेत. आता परायटल बोनच्या दोन्ही बाजूंना टेम्परल बोन हे सुचर जोडलेले गेलेले असतात. टेम्परल बोन कानाच्या अगदी जवळ असलेल्या या दोन हाडांना कानशिली हाडे असे देखील म्हणतात. आता कानाच्या हे जोड असल्यामुळे, कानाच्या देखील अगदी जवळ असल्यामुळे या या हाडांना काय म्हटले जातात? कानशिलाचे हाडे असे सुद्धा म्हटले जातात. टेम्परल बोनची पुढील बाजू फ्रंटल बोन बरोबरच वरील बाजू टेम्परल बोन बाजूला परायटल बोन बरोबर व खालील बाजू मॅन्डिबल. आता जी खालची बाजू असते स्कलच्या सगळ्यात खालची, म्हणजेच आपण त्याला हनवटी असं सुद्धा म्हणतो, त्यालाच मॅन्डिबल हाडाला जोडलेली असते. टेम्परल बोन त्यांचे विशिष्ट आकारास आकारमानामुळे वै वैशिष्ट्यपूर्ण हाड म्हणून परिचित आहे. तसेच टेम्परल बोनचे काही वैशिष्ट्यपूर्ण भाग आहेत. टेम्परल बोन डायग्राममध्ये पाहू शकता तुम्ही. आता वैशिष्ट्यपूर्ण भाग म्हणजेच स्केमस पार्ट. स्केमस पार्ट हा भाग कानशिलाच्या वरील बाजूस पसरट असून, आता स्केमस पार्ट कसा असतो? कानाच्या वरील बाजूस, कानशिलाच्या वरील बाजूस पसरट पसरट असून त्याच्या खालच्या बाजूने झायगोमॅटिक बोनच्या पुढील भाग. आता झायगोमॅटिक झायगोमॅटिक बोन झायगोमॅटिक आणि चेहऱ्याच्या चिक्स, झायगोमॅटिक बोनच्या पुढील भाग. आता झायगोमॅटिकचा पुढील भाग जो असतो म्हणजे चेहऱ्याचा भाग, त्याला चिक्स चिक्स बनलेला बोनला जोडलेला जातो. आता चिक्स म्हणजे आपल्या चेहऱ्याचे हाडच्या वरचं बाजू जोडलेले जोडला जातो. या झायगोमॅटिक बोनची चेहऱ्यापर्यंत सुरेख अशी क कमान तयार होते. आता झायगोमॅटिक व चिक्सपर्यंत सुरेख अशी कमान, त्यालाच झायगोमॅटिक आर्च असे म्हणतात. झायगोमॅटिक आर्च असे म्हणतात. टेम्परल बोनमधून निघालेल्या झायगोमॅटिक आर्च आर्चच्या खालील बाजूस कानाचे मेंदूपर्यंत जाणारे जे छिद्र असते त्यालाच आपण एक्सटर्नल ऑडिनरी ॲडिटरी असे म्हणतात. आता कानाचे आणि मेंदूपर्यंत कानाचे मेंदू मेंदूपर्यंत जाणारे जे छिद्र असतात त्यालाच आपण काय म्हणतो? एक्सटर्नल ॲडिटरी असे म्हणतो. आता मॅस्टॉइड टेम्परल बोन टेम्परल हाडच्या मागील बाजूने पुढे असलेली हे त्रिकोणाकृती. आता टेम्परल हाडाच्या मागील जी पुढे असलेली त्रिकोणाकृती त्रिकोणाकृतीच्या आकाराचे हाड असून त्याच्याच पृष्ठभागावर मानेची हालचाल करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. आता मानेची हालचाल करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे ठरते. स्कॉर्टनल स्कॉर्टनॉलॉजी मॉस्टराईट स्नायू जोडलेले असतात. जोडल्या गेलेल्या ठिकाणी, आता जो जोडल्या गेलेल्या ठिकाणीचा भाग असतो, अनेक लहान लहान अशा अशा हवेच्या पोकळ्या, त्यामध्ये हवेच्या पोकळ्यासारखं व्याप्त असतो. या वायू पोकळ्यामध्ये समूह समूहास टिम्पॅनिक अँट्री अँट्रम असे संबोधले जाते. टिम्पॅनिक अँट्रम स्टर्नोहायॉइड स्नायू व टेम्पोरल हाड पूर्णपणे फेशियल फेशिया किंवा टेम्पोरॅलिस फेशियाने आच्छादलेले असून या ठिकाणास निसर्गतः मुबलक रक्तपुरवठा असतो. तर अशा प्रकार स्कल. स्कल आणि स्कलचेच काही सुचर्स आहेत, चार सुचर्स आहेत, ते आपण नेक्स्ट व्हिडिओ बनणार आहे. तसेच तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तसेच तुम्हाला व्हिडिओमध्ये आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर नक्की कमेंट करा आणि तुमच्या क्वेश्चनचे मी उत्तर म्हणजे प्रश्नांचे उत्तर देण्यास जेव्हा जसे जसे मला आन्सर प्रोव्हाइड करता येईल तसे तसे मी तुम्हाला आन्सर प्रोव्हाइड करण्याचे प्रयत्न करेल, तुमच्यापर्यंत आन्सर पोहोचण्याचे प्रयत्न करेल. तसेच भारती नर्सिंग क्लास या चॅनलला भरपूर सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.